जय जवान जय किसान मित्रांनो, आज आपण आलो आहोत पिंपरी गवळी, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा या गावी. आपल्यासोबत आपले एक प्रगतशील शेतकरी आणि प्रगतशील कृषी व्यवसायिक असे दोघींमध्ये त्यांनी आपली ख्याती या गावामध्ये आणि गावातल्या या एरियातल्या पंचकृषीमध्ये आपल्या नावाचा एक ठसा उमटवलेले किसना पाटील आज आपल्यासोबत आहेत. आपण किसना काकांकडनं जाणून घेऊया की त्यांना अंकुर 651 या जातीचा आपण त्यांच्या शेतामध्ये डेमोची लागवड केलेली आहे कपाशीची, तर त्यांच्याकडनं आपण थोडंसं जाणून घेऊया की काकांना या कपाशी वाणाबद्दल काय वाटलं. काका नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काका, तुमचा परिचय?
माझं नाव श्रीकृष्ण वासुदेव पाटील, राहणार पिंपरी गवळी.
बरं, तुमचा मोबाईल नंबर?
9420563009.
बरं काका, कुठलं वाण लावलेलं आहे आपल्या शेतामध्ये?
हे अंकुरचं स्वदेशी 651.
काय वाटलं काका वाण लावल्यानंतर आता?
आता सध्या परिस्थितीत तर चांगला आहे सर वाण.
हां.
म्हणजे फुटवे बी चांगले आले त्याला, व्हायरस नाही आहे, अळीचंही कंट्रोल आहे त्या हिशोबानं.
हो.
150 पाती आहे झाडाला.
अच्छा.
हां, समाधानकारक आहे.
आणि समाधानकारक आहे.
हो हो.
म्हणजे तुम्हाला समाधान वाटलं, तुम्हाला हे पॅकेट जेव्हा शेतात लागलं आता, तर आता तुम्हाला त्याबद्दल समाधानी आहात तुम्ही?
हो हो, स्वदेशीमध्ये चांगलं वाण आहे.
चांगलं दिलं देशी कॉटनमध्ये.
हो हो हो, देशी कॉटनमध्ये.
बांधा गिंदा व्यवस्थित वाटतो का तिचा?
व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे बांधा.
आणि फुलं पाती?
फुलं पाती चांगली आहे, पाती पण जाड आहे.
अच्छा.
पहिल्या स्वदेशी पाचपेक्षा पातीची संख्या बी थोडी पतली आहे, पण पाती जाड आहे.
पाती जाड आहे. अच्छा, म्हणजे वजनदार कापूस भरत,
वजनदार कापूस भरेल असं वाटते.
अच्छा, बरं. आपण थोडंसं फक्त जवळून बघूया की कसं आहे वाण आणि काय आहे त्याला मालाची पोझिशन.
यात काय 25-30 बोंड झाले त्याला तयार.
हे बघ, हा
बाकी फुलपाती आहे.
फुलपाती खूप सारी आहे, म्हणजे फुटवे पण एकदम चांगले आहेत, ग्रीनरी टिकून आहे.
हो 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 हो.
एवढा पाऊस झाला तरी ड्रॉपिंग नाही आहे काका खाली काहीच.
पातीगळ खूप कमी आहे.
हां, ते
जे बाकी स्वदेशी बघतो आपण त्याच्या तुलनेनं खूप कमी आहे पातीगळ.
म्हणजे इतर देशी वाहनं जे लावलेले आहेत आपल्या एरियामध्ये आता, तर त्या तुलनेमध्ये आपल्या या वाहनामध्ये
हो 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 हो. हा, देशी वाहनाच्या तुलनेनं आपल्या हे जे बीटी कॉटनच्या तुलनेनं बी कमी आहे एकदम, पातीगळ नाही सारखी आहे खाली.
अच्छा, म्हणजे समाधानकारक उत्पन्न येईल एक आशा आपण व्यक्त करतो.
हो, असं वाटते बा. आता नवीन व्हरायटी आता बघू.
<laughs> नक्कीच नक्कीच, चालेल.
<laughs> हो हो, धन्यवाद.
धन्यवाद काका.